नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
भारतीय जनता पार्टी कल्याण ग्रामीण मंडळ 4 तर्फे मोफत नेत्र तपासणी शिबिर व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. युवा मोर्चा अध्यक्ष सनी रतन पाटील व रतन चांगो पाटील यांच्या नेतृत्वाखाली मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सनी रतन पाटील यांच्यातर्फे आयोजित शिबिराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. साईबाबा मंदिर सोनारपाडा येथे सदर शिबिर आयोजित करण्यात आले होते. शिबिर यशस्वीतेसाठी साई समर्थ क्रीडा मंडळ सोनारपाडा व सोनारपाडा ग्रामस्थांचे विशेष मोलाचे सहकार्य लाभले. सदरील कार्यक्रमाला मंत्री जगन्नाथजी पाटील साहेब, भाजप कल्याण जिल्हा अध्यक्ष नंदूजी परब साहेब, कल्याण ग्रामीण मंडळ 4 अध्यक्ष धनाजी पाटील, युवा मोर्चा सरचिटणीस प्रथमेश अनंता वझे, 27 गार संघर्ष समितीचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते सत्यवान म्हात्रे, अमित वझे, सुमित वझे, रामचंद्र पाटील, मधुकर माळी, मुकुंद म्हात्रे, लक्ष्मण पाटील, संदीप पालकरी, अजय म्हात्रे, लक्ष्मण पाटील, संदीप पालकरी, अजय म्हात्रे, निवृत्त भंडारी, शिवाजी पाटील, बुधाजी वझे, नंदू जोशी, मोरेश्वर भोईर, रमाकांत पाटील आदी पदाधिकाऱ्यांनी सदिच्छा भेट दिली. कार्यक्रम यशस्वीतेसाठी पदाधिकारी, कार्यकर्ते व स्थानिक रहिवासी यांचे मोलाचे सहकार्य लाभले.
कल्याण ग्रामीण मंडळ 4 आणि आर झुंझुनवाला शंकर I hospital यांच्या संयुक्त विद्यमाने आज मोफत डोळ्याची तपासणी आणि मोफत मोतीबिंदूच्या ऑपरेशनचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर यांनी सगळ्यांना याचा लाभ घ्यायचा आहे. त्याचबरोबर सकाळपासून एक 20-25 पेशंट आलेले आहेत आणि 10-15 मोतीबिंदूचे पेशंट त्यामध्ये भेटलेले आहेत. तर मोतीबिंदूचे पेशंट आज आम्ही त्यांना घेऊन जाणार आहे. उद्या ऑपरेशन होईल, त्यांना दुपारी प्रवासी सोडलं जाईल. त्या दरम्यान त्यांचे जेवण, चाय, नाश्ता, राहण्या खाण्याची व्यवस्था हॉस्पिटलची असेल. त्यांना इथून घेऊन जाणे, आणून सोडणे ही पूर्ण हॉस्पिटल जबाबदारी असणार आहे.
तुमच्या हॉस्पिटलचं नाव काय?
R Jhunjhunwala Shankar eye hospital, new Panvel.
महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष रवींद्रदादा चव्हाण यांची संकल्पना आहे की महाराष्ट्र मोतियाबिंदू मुक्त व्हावा. त्या माध्यमातून आज ही शिबिर आयोजित करण्यात आली आहे. मी सनी रतन पाटील, रतन पाटील यांचा सुपुत्र. माझे वडील ठाणे पालघरचे जिल्हा उपाध्यक्ष आहेत आणि त्यांच्याच संयुक्त विचार, त्यांच्याच विचार विनिमय केल्यानंतर हा नेत्र तपासणीचा शिबिर आम्ही आयोजित केला आहे. आणि वडिलांच्या मार्गदर्शनामुळे मी आज भारतीय जनता पार्टीमध्ये युवा मोर्चा उपाध्यक्ष ही पदवी देखील प्राप्त केली आहे.
हां.
11 ऑक्टोबर 2025 रोजी सोनारपाडा साईबाबा मंदिर येथे ही नेत्र तपासणी शिबिर आयोजित केली आहे. ही सकाळी 9 ते दुपारी 3 वाजेपर्यंत हिची वेळ आहे. सोनापाड्यातील नागरिक आणि आजूबाजूच्या परिसरातील लोकांनी खूप मोठ्या प्रमाणात नेत्र तपासणी या शिबिराला आपला वेळ प्रतिसाद दिला, त्यासाठी मी सर्वांचे धन्यवाद करतो. महाराष्ट्राचे माजी मंत्री जगन्नाथ पाटील, आमचे वरिष्ठ नेते, त्यांनी देखील या शिबिराला त्यांची सदिच्छा भेट दिली. तसेच नंदूजी परब, आमचे कल्याण जिल्ह्याचे अध्यक्ष आणि 27 गाव संघर्ष समिती यांनी सगळ्यांनी आवर्जून आणि सदिच्छा भेट दिल्याबद्दल त्यांचे देखील आभार.
होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.